नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या खगोलीय घटनेबद्दल, ते म्हणजे 7 सप्टेंबर 2025 रोजी होणाऱ्या पूर्ण चंद्रग्रहणाबद्दल. मंडळी, ग्रहण ही केवळ घटना आकाशातील नाही, तर आपल्या परंपरा, श्रद्धा आणि विज्ञान या सगळ्यांशी ती जोडलेली असते. आता मंडळी, नेमकं चंद्रग्रहण म्हणजे काय हे आपण पुढे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मंडळी, चंद्रग्रहण जेव्हा घडतं जेव्हा पृथ्वी सूर्य आणि चंद्र यांच्या मध्ये येते आणि मग पृथ्वीवर चंद्रावर पृथ्वीची सावली पडते. तो प्रकाश आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाही आणि त्यामुळे चंद्र आपल्याला लालसर दिसतो, त्यामुळेच आपण त्याला ब्लड मून असेही म्हणतो. आता चंद्रग्रहणाची नेमकी वेळ भारतामध्ये काय आहे, तर सूतक काळ हा 7 सप्टेंबर रोजी दुपारी 12:57 सुरू होतो. ग्रहणाची सुरुवात रात्री 9:27 सुरू होते. आंशिक चंद्रग्रहण रात्री 10:30 वाजता सुरू होतं. पूर्ण चंद्रग्रहण रात्री 11:42 सुरू होतं. पूर्ण चंद्रग्रहण 8 सप्टेंबर रोजी पहाटे 1:17 संपतं आणि आंशिक चंद्रग्रहण पहाटे 2:30 संपतं. पूर्ण चंद्रग्रहण हे 3:35 संपेल, म्हणजेच रात्री साधारण 9:30 पासून चंद्रावर ग्रहणाची सावली दिसू लागेल आणि पूर्ण चंद्रग्रहण साधारण 11:42 ते 1:17 या वेळेत होईल. आता सूतक काळ, या काळात काय लक्षात ठेवावं, तर ग्रहण सुरू होण्याआधी 9 तास आधी सूतक काळ सुरू होतो. यावेळी नवीन काम सुरू करू नयेत. मंदिरं बंद ठेवली जातात. सूतक काळातही मंदिरं बंद असतात. भोजन, पूजा, शुभ कार्य ह्या वेळेत टाळलं जातं. पण ध्यान, जप, वाचन, दान ही सकारात्मक कर्म केल्यानं आपल्याला शुभ फळ मिळतं असंही म्हणतात. तर मंडळी, अशा पद्धतीची कामं तुम्ही ग्रहण काळात करा. आता गर्भवती महिलांसाठी काही विशेष काळजी काय घ्यायची ते आपण पाहूया. तर गर्भवती महिलांनी शक्यतो घरातच थांबावं आणि शांत राहावं. ग्रहणापूर्वी आणि ग्रहणानंतर स्नान करून आपल्या शरीराची, मनाची शुद्धता ठेवावी. शांत वातावरण ठेवावं. मंद प्रकाशात ध्यान किंवा श्लोक वाचन करावं. मानसिक शांतीसाठी संतान गोपाल मंत्र किंवा ओम दुम दुर्गाय नमः हा जप करावा. आता काय करणं टाळावं, तर धारदार वस्तू, सुई, कात्री, सुरी अशा वस्तू वापरणं तुम्ही टाळा. ग्रहणाच्या वेळेत खाणं पिणं टाळा. अंधश्रद्धेमुळे अति भीती घेऊ नका, म्हणजेच खूप घाबरूनही जाऊ नका. जड कामं, ताणतणाव आणि प्रवास तुम्ही ह्या काळात टाळा. अशा पद्धतीने ह्या गोष्टी गर्भवती स्त्रियांनी करू नका. आता आपण पाहूया की लहान मुलं आणि वयोवृद्धांनी काय करावं व काय करू नये.
यांनीही ग्रहण काळात घरातच राहावं. अन्न हलकं व पचायला सोपं घ्या, खायला जमेल पण हलकं घ्या. ग्रहणानंतर स्नान करून ताजे तवाने व्हा. नंतर गंगाजल शिंपडून घराची स्वच्छता शुद्धी करा. अशा पद्धतीनं काही उपाय तुम्ही करू शकता. आता मंत्र, कुठली मंत्र म्हणावीत आणि कुठली पुस्तकं वाचावीत हे आपण पाहूया. तर ओम नमः शिवाय हा जागतिक मंत्र किंवा ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणू शकता. ओम दुम दुर्गाय नमः हा मंत्र म्हणू शकता. ओम चंद्राय नमः मंत्र म्हणू शकता. संतान गोपाल मंत्र म्हणून गर्भवतींसाठी हा विशेष मंत्र आहे. आता वाचायला योग्य पुस्तक कुठलं आहे तर भगवद्गीता वाचा. तुम्ही रामरक्षा स्तोत्र वाचू शकता, देवीच्या स्तोत्रांचा जप करू शकता. ध्यान, आत्मशांतीवर आधारित जे जे कुठले ग्रंथ आहेत ते ग्रंथ तुम्ही वाचू शकता. मंडळी, या काळात नुसते धार्मिकच नाही तर स्वतःच्या मनाला स्थिर ठेवणारे आध्यात्मिक ग्रंथ वाचणंसुद्धा खूप फायदेशीर ठरतं. आता ग्रहण संपलं की ग्रहणानंतर काय करावं हे आपण पाहूया. स्नान करून घराची आणि स्वतःची शुद्धी करा. त्यावर गंगाजल शिंपडा. देवी देवतांची पूजा तुम्ही पुन्हा सुरू करा. दानधर्म करा. सूतक काळात, ग्रहण काळात मात्र देवदेवतांची पूजा करू नका. ग्रहणानंतर तुम्ही शिजवलेलं अन्न खाणं योग्य मानलं जातं. कच्चं अन्न खाऊ नका. ग्रहणाच्या आधी तुमच्या धान्यात, भाकरीच्या टोपल्यात तुळशीपत्र टाकून ठेवा. वैज्ञानिक दृष्टिकोन ग्रहणाचा काय आहे ते पाहूया. तर विज्ञानानुसार चंद्रग्रहण हा नैसर्गिक खगोलीय प्रकार आहे. गर्भवती महिलांना प्रत्यक्ष धोक्याचं काहीही कारण नाही, पण पारंपरिक नियम मानसिक शांतीसाठी पाळले जातात. त्यामुळे श्रद्धा आणि विज्ञान या दोन्हींचा समतोल आपण या काळात साधावा. त्यामुळे ग्रहण पाळावे पण घाबरून नाही. मंडळी, चंद्रग्रहण ही एक सुंदर खगोलीय घटना आहे. आपण त्याकडे अंधश्रद्धेने पाहू नये, पण आपल्या परंपरांचा मान ठेवत मन, शरीर आणि आत्मा शांत ठेवावा. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.